Washim नगर परिषदेचा निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम हा दहा डिसेंबरपासून सुरू होणार आहे. अर्थात यामध्ये याआधी ज्या उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केले त्यांना अर्ज आता मागे घेता येणार आहेत. एकूण आठ उमेदवार हे नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आम आदमी पक्षाकडून ज्यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असा ते सागर कोकास आज आपल्यासोबत आहेत. आणि सुरुवातीपासूनच सागर कोकास यांचं नाव यांना त्या कारणामुळे चर्चेत होतं. अनेक माध्यमातून त्यांच्यावर ते बाहेरचे असल्याच्या काही टीका झाल्यानंतर त्यांनी स्पष्टही केलं होतं. सागर कोकास सर माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे तुमचं सागर भाऊ. कार्यक्रम स्थगित झाला, काही परिणाम पडला का? तुम्ही अगदी फॉर्ममध्ये आले होते प्रचारामध्ये, माध्यमामधून आम्ही पाहिलं होतं, तर या स्थगन प्रक्रियेचा तुमच्या उत्साहावर काही परिणाम झाले का?
आमचा उत्साह द्विगुणित झाला आहे साहेब. मला आपल्याला मी आपल्याला सांगू इच्छितो, कारण जे सर्वसामान्य लोकांकरिता आम्ही आवाज उचलला त्याला जे मिळणारा प्रतिसाद आहे, हे प्रतिसाद पक्ष आणि प्रतिष्ठा याच्या पलीकडे होता. सर्वसामान्य माणसातल्या मनातली आवाज म्हणून ती आवाज मी बनलो आणि त्यानंतर जे भेटणारा प्रतिसाद होता त्या प्रतिसादात सगळ्यात मोठी सुवर्ण संधी ही आली की हे दिवस वाढले. सत्ताधारी काय विचार करतात त्याच्याबद्दल तर मला माहित नाही आहे, पण तुम्हाला नक्की सांगू इच्छितो,
म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी थोडी तुम्हाला वेळ भेटला.
बरोबर आहे की आज प्रत्येक डोअर टू डोअर जाऊन मी लोकांपर्यंत पोहोचू शकत आहे. लोकांनी जो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे त्या प्रतिसाद दिलेला आहे की तुम्ही आमच्यासाठी भांडत आहेत, तर परत या, परत या मुख्यमंत्री साहेब, परत या.
परत या, परत या.
आणि आपण गैरसंवैधानिक एकही शब्दाचा प्रयोग न करता, कोणाला शिवी किंवा टीका न करता आपण एवढ्या पॉवरफुल माणसाबद्दल विनंती केलेली आहे की आमचं गाव आज पंचवीस वर्ष झाली जिल्हा बनून, पण आजपर्यंतही ज्या प्राथमिक सुविधा आहेत, रस्ते आहेत, पाणी आहे, आरोग्य आहे किंवा शिक्षण आहे, या प्राथमिक चारच सुविधेवरती आम्ही अडकून बसलेलो आहे. तर माझा हाच मुद्दा होता की एवढा पॉवरफुल माणूस जर माझ्या गावात येतोय तर माझ्या गावाचं सौंदर्यीकरण शंभर टक्के होणार. म्हणून मी त्यांना विनंती केली की मुख्यमंत्री साहेब तुम्ही रोज या, दररोज माझ्या Washimला या.
सागर कोकास यांचा जो काही प्रचार आहे सुरुवातीपासूनच ते माध्यमातून सक्रिय आहेत. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल. काल परवा त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, मंत्रालयाच्या अगदी त्या समोरच्या प्रिमायसेसमधून त्यांनी तो व्हिडिओ केला होता. तुम्ही कसं बघता Washimचं, म्हणजे तुमच्या मनातील Washim कसं आहे भविष्यातील? जसं की तुम्ही मुंबईत अनेक दिवस घालवलेत,
माझ्या हो, माझ्या मनातलं Washim म्हणजे प्राथमिक सुविधेचा अभाव नसलेलं Washim आहे. ज्या Washimमध्ये सर्वसामान्य माणसाचा, ज्याचा आमदार, खासदार किंवा नगरसेवक ओळखीचा नाही आहे तरी सुद्धा त्याचे कामं होतील, असं माझं स्वप्नातलं Washim आहे.
म्हणजे सर्वसामान्यांनाही कुठे न्याय मिळेल.
न्याय मिळावा, कारण आज रोजी जी परिस्थिती आहे, जर तुम्हाला चार नगरसेवक आणि दोन आमदार ओळखत असतील तरच आज रोजी तुमचे कामं होतात. सगळ्यांचे धागेदोरे बांधलेले आहेत, छोटंसं गाव आहे, त्यामुळे कोणीच कोणाच्या विरुद्ध आवाज उचलत नाहीये.
सागर भाऊ, पोटा पाण्यासाठी तुम्ही सांगितलं मुंबई तुम्हाला मुंबईला जावं लागलं. तुमच्यासारखे आपल्यासारखे असे अनेक लोक असतात जे आपला गाव सोडून कुठेतरी जातात मुंबईला.
हम्म.
काय कारण होतं नेमकं, केव्हा तुम्ही मुंबई गाठली?
मी दोन हजार अकरा साली मुंबई गाठली आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गावात ओसाड पडलेलं वातावरण. दहा दहा वीस वीस रुपयांना आम्ही इथे मोहताज झालो. आज जे सत्ताधारी लोकांनी आपल्या गावची अवस्था करून ठेवलेली आहे, एम I D C मध्ये एकही प्रोजेक्ट नाही आहे, कुठे काम करायला गेल्यानंतर काम करायची मुभा नाही आहे. एवढं जर तुम्ही जर अन्यायाविरुद्ध किंवा भ्रष्टाचाराविरुद्ध जर आवाज उचललेली आहे तर या गावामध्ये तुमची अशी परिस्थिती हे सत्ताधारी लोक करून टाकतील की तुम्हाला दोनशे रुपयाची मदत सुद्धा कोणी करणार नाही. आणि ही ही जी भावना आहे किंवा हे जे माझ्याबरोबर घडलं, आता मला भविष्यात हे कोणत्याच नवयुवकासोबत घडू द्यायचं नाहीये. त्यामुळे मी परत Washimला येऊन हे सगळं काही करतोय.
आता आम आदमी पक्ष हा तसा पाहिला तर जुनाच आहे, मात्र Washimमध्ये Washimच्या राजकीय पटलावर नव्याने तुम्ही आलेला आहात. कसं चॅलेंज तुम्ही पाहता? बाकीचे जे पक्ष आहेत, भाजपा असेल किंवा मग महाविकास आघाडी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, तुम्ही कसं चॅलेंज पाहता? कुणाचं चॅलेंज आहे तुम्हाला जास्त?
हे बघा, मी माझ्या अभ्यासाप्रमाणे सांगतो की जर मर्यादित Washimबद्दल बोलणं झालं तर Washim जिल्ह्यामध्ये विरोधी पक्षाची भूमिका जी महाविकास आघाडीने भाजपाच्या विरुद्ध पुकारायला हवी होती ती आम आदमी पक्षाने राम पाटील जे अध्यक्ष आहेत, राम पाटील डोरलेंनी पूर्ण पाच वर्ष त्यांना त्रास दिलेला आहे. एकट्या माणसाने आंदोलन केलेली आहे, एकट्या माणसाने प्रश्न विचारलेले आहे. तर माझं सगळ्या लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही प्रश्न स्वतःचे किंवा तुमच्या मुलांच्या संदर्भात किंवा रस्त्यांच्या संदर्भात जर असतील तर आपल्या लोकप्रतिनिधींना विचारासाठी लाजू नका, समोर या.
शेवटचा प्रश्न, Washimच्या मतदारांना तुम्ही काय मेसेज द्याल या माध्यमातून?
मतदारांना माझा हाच मेसेज आहे की पार्टी पक्ष सगळं विसरून जा. शहराचा जर विकास हवा आहे तर पार्टी पक्ष विसरून आम आदमी पक्षाला एक संधी द्या. आणि जर मी पण या सत्ताधाऱ्यांसारखा निघालो तर जोड्यानं मारा मला, चालेल मला, पण हा माझा वचननामा आहे, मी मीडिया समोर बोलतोय, मला जोड्याने मारा, घरातून काढून मारा, जर मी माझ्या जाहीरनाम्याप्रमाणे पाच वर्षात कामं करून नाही दाखवली तर.
वचन वचननामा आहे का?
त्यामुळेच मी माझा जाहीरनामा जो आहे ते बॉन्ड पेपरवरती रिलीज केलाय दोन दिवस अगोदर, कारण प्राथमिक सुविधांबद्दल आपण बोलतोय.
आम्ही पेपरात असे वाचतो काहीतरी विकासाचा फोकस, सागर फोकस.
आता हे आपल्यासारख्या पत्रकार बंधूंचं प्रेम आहे. बघा, विषय नेमका हा आहे की जिथे जातीपातीचं आणि आरत्यांचं राजकारण चालू आहे, मंदिरं गावातली भरलेली आहे, या लोकांना अक्कल एवढी नाही की त्या मंदिराला जायला रस्ते नाहीत रे. हा, त्या मंदिराला जायला रस्ते नाही, तुम्हाला लाज वाटू द्या. तुम्ही काय पूजा आणि आरत्या करायसाठी हे लोक निवडून दिले का? हा, थोडं तरी एज्युकेटेड व्हा. स्वतःचं भविष्य तुम्ही घालवलेलं आहे, आता टिक्के लावून तुमच्या येणाऱ्या मुलांचं भविष्य खराब करू नका.
एक अजून एक प्रश्न, इन केस जर तुम्ही समजा तुम्हाला ही संधी दिली Washimकरांनी, मुंबई टू Washim हे समीकरण कसं राहील कसं राहील भविष्यामध्ये?
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, माझे स्थायिक बिझनेस व्यवसाय आहेत जे नागपूर, पुणे आणि मुंबई शहरात चालतात आणि मी स्वतःला एवढं सक्षम केलेलं आहे की आज ते ऑटो पायलट मोडला चालतात. ठीक आहे, तर माझी तिथे राहून ते सगळं काही हँडल करायची आज गरज नाही राहिलेली आहे. आणि जर नगरपालिकेमध्ये अध्यक्ष म्हणून निवडून मी येतोय, मला जर जन जनता संधीही देत आहे, तर मी ट्वेंटी फोर बाय सेवन Washim मध्ये राहून या शहराचा सर्वांगीण विकास कसं करता येईल त्याच्यावरती फोकस देणार.
तर हे होते सागर कोकास, ज्यांनी आम आदमी पक्षाकडनं नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे आणि काय त्यांचे विकासाचे मुद्दे होते, काय त्यांचं Washim संदर्भात विजन होतं ते त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता दहा तारखेपासून उद्या नवीन कार्यक्रम जाहीर होणार आहे आणि वीस तारखेला मतदान आणि एकवीस तारखेला मतमोजणी. निवडणुकी संदर्भातल्या या सर्व बारीक अ, घडामोडीवर आमचं बारीक लक्ष असणारच आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.